मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई इथे मनोज जरांगे पाटील यांच्या नियोजित उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी लातूर जिल्ह्यातून वाहनांच्या माध्यमातून मराठा समाज बांधव मुंबईला रवाना होणार आहेत. लातूर जिल्ह्यातल्या गाधवड या गावासह परिसरातील जवळपास पन्नास गावातून जवळपास दीडशे ते दोनशे ट्रॅक्टरसह सुमारे वीस ते पंचवीस हजार मराठा समाज बांधव मुंबईला निघण्याची तयारी करत आहेत. यासाठी सध्या ट्रॅक्टरवर छप्पर टाकण्याची गाधवड गावात लगबग सुरू आहे.
आम्ही नुकतंच काही दिवसाखाली पंचावन्न गावातील प्रमुख मराठा कार्यकर्त्यांची मोठी बैठक घेतली. या बैठकीला चार पाच हजार लोक उपस्थित होते आणि सगळ्यांनीच त्या दिवशी जे आम्ही नियोजन केलं याच्यानुसार जवळजवळ पंचवीस हजार मांजरा पट्ट्यातून मराठा बांधव साक मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन मुंबईला निघत आहेत. आज महा पूर्ण लातूर जिल्ह्याचाच जर विचार केला तर एक दीड लाख तरी सहज पूर्ण लातूर जिल्ह्यातून लोक निघत आहेत आणि ही निघण्याची जी तयारी आहे हे गेल्या आठ दिवसापासून चा चालू झालेली आहे. शेतीतले कामं उरकून सगळे ट्रॅक्टर वगैरे सगळे रिकामे होत आहेत, ट्रॅक्टरचे कामं पूर्ण होत आलेले आहेत आणि आज बघताय तुम्ही की आता इथं वेल्डिंगच्या दुकानावर ट्रॅक्टरची रांग लागलेली आहे टब बसवण्यासाठी आणि इथंही तयारी चालू आहे. आज आम्ही एक महिना पुरेल एवढं शिदा सोबत घेत आहोत.
स्वयंपाकाचं आम्ही इथून मंगलसेवामधून सगळं सामान घेतलं, गॅस भट्टे, मोठा कुकर, सगळं राशन पाणी, सिलेंडर सगळं सोबत घेतलेलं आहे. पाण्यासाठी सोबत एक टँकर आहे आमच्यासोबत. आणि स्वयंपाकाला सकाळी नाश्त्याला उपीट राहील, कधी पोहे राहतील, कधी खिचडी राहील, पुन्हा दुपारी चपाती भाजी राहील, संध्याकाळी ठेचा भाकरी असं आम्ही सगळं केलेलं आहे. तर आम्ही अंतरवाली सराटीला चार तारखेला जी सभा झाली ती मनोजदादाची, त्या चौदा तारखे त्या सभेमध्ये जे आम्ही नियोजन केलं होतं, इथून तीन चार दिवस अगोदर गेलतो आम्ही, सगळ्याला स्वयंपाक करून तिथं ज्याला कमी आहे त्याला देत होतो. तसं आम्ही इथं स्वयंपाक मांजरा पट्ट्यातला तर करणार, आमच्या गावातला तर करणार, पण आम्ही एक्स्ट्रा स्वयंपाक करून आजूबाजूचे मराठे कोण उपाशी आहेत का बघून त्यांना पण आम्ही पुरवणार आहोत. आणि आम्ही
काय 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 शिधा सोबत घेतलेला आहे, कशा पद्धतीचं किती घेतलं?
आम्ही आम्ही सोबत गव्हाचं पीठ घेतलंय तीन क्विंटल, ज्वारीचं घेतलंय, बाजरीचं घेतलंय, तांदळाचे दहा बारा कट्टे घेतलेत, पुन्हा कांदे घेतलेत, बटाट्याचे तीन चार पोते घेतलेत, भरपूर घेतलंय आम्ही भाजीपाला.